छोट्या पडद्यावरील मालिकांमधून अभिनेता शशांक केतकर घराघरात लोकप्रिय झाला. आजवर त्याने मालिका, नाटक, चित्रपट, वेब सिरीज अशा अनेक माध्यमातून अभिनयाचा ठसा उमटवला आहे. शशांक सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असतो. तो अनेकदा इंस्टाग्रामच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीवर भाष्य करतो. शशांकने याआधी सुद्धा मुख्य रस्त्यावरची अस्वच्छता पाहून नाराजी दर्शवली होती. आता शशांकने नुकताच शेअर केलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शशांकने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये मुंबईतील रस्त्यालगत ठेवण्यात आलेल्या कचरापेटीचा व्हिडिओ शेअर केला आहे. या परिसरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. कचरापेटीपेक्षा रस्त्यावर आजूबाजूला सर्व कचरा पसरल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करत शशांक केतकरने सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे.
वाव, फिल्म सिटीपासनं अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर ही अवस्था आहे स्वच्छतेची. क्या बात! म्हणजे परदेशातनं लोक जेव्हा इथे येतील, तिकीटं काढतील त्या बसची, फिल्म सिटी बघायला येतील, तेव्हा हे ते सगळं करणार. होय होय, कमाल. काठावरचा इंजिनियर. ही अवस्था खरं तर टाउन प्लॅनिंग करणाऱ्यांची, आपल्या शहरातला कचरा मॅनेज करणाऱ्यांची. माझ्या मागच्या स्टोरीमध्ये जो तुम्ही कचरा पाहिलात तो आत्ता मागच्या अर्ध्या तासापूर्वी मी फिल्म सिटीमध्ये एंटर करताना हा कचरा मला तिथे दिसला आणि मला असं झालं की जर ही अवस्था, जे एक आयकॉनिक ठिकाण आहे मुंबईतलं, कुणीही जेव्हा बाहेरनं येतं तेव्हा त्यांना एक अशी अपेक्षा असते की आपण मुंबईतली फिल्म सिटी जाऊन बघूया, आणि फिल्म सिटीच्या दारापासून अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर हा इतका छान निसर्गरम्य परिसर जो काही करून ठेवलेला आहे. BMCची चूक आहेच, नागरिकांची चूक आहेच, कचरा मॅनेज करणाऱ्या सगळ्या त्या टीमची चूक आहे, की कोणाची चूक नाही आहे, आपण कोडगे झालोय. किती छान, मस्त, फार छान, फार छान, फार उत्तम मुंबई दिसतीये आणि फार बरं वाटतं.
दरम्यान शशांक केतकरच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट्स करत त्याला पाठिंबा दर्शवला आहे. सामान्य युजर्सशिवाय मराठी कलाविश्वातील कलाकारांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत शशांकला पाठिंबा दर्शवला आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.